प्रभाग क्रमांक चार अन्नपूर्णा नगर येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा संपन्न कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक चार अन्नपूर्णा नगर येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेआठ वाजता आयोजन करण्यात आले होते कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक चार अन्नपूर्णा नगर स्थानिक रहिवाशांनी या सभेला मोठा प्रतिसाद दिला या सभेसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती हॅलो श्री गुरुदेव दत्ता आज अन्नपूर्णा नगर आणि कालिंदीनगरसाठी फार भाग्याचा दिवस आहे कारण आज आपल्या विभागाचे आपल्या तालुक्याचे आमदार साहेब श्री आशुषो दादा आज आपल्या कॉलनीमध्ये आलेले आहे आणि त्यांनी दत्ताचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्यात दत्तांच्या आशीर्वादाने पुढचे पाच वर्ष नाही तर कित्येक वर्ष ते आमदार आणि राहतील या कोपरगावचे असं आपण दत्त त्यांनी प्रार्थना करतो आणि सर्व आपल्या रहिवाशांना अन्नपूर्णा नगर आणि कालिंदीनगरच्या रहिवाशांना विनंती करतो की प्रत्येकाने आपापल्या घरातून निघून पूर्णपणे शंभर टक्के मतदान हे अशी जो दादांना करावं की मी सर्वांना आपल्या कॉलनीतर्फे विनंती करतो आणि दादांना आश्वासन देतो की या कॉलनीतून आपल्याला भरघोस मतदान म्हणजे शंभर टक्के मतदान होईल ही या कॉलनीकडून मी तुम्हाला ग्वाही देतो ही मी या कॉलनीतर्फे आपल्याला शब्द देतो आणि माझी प्रस्तावना संपतो धन्यवाद सर आपल्या अन्नपूर्णा नगर कालिंदीनगरमध्ये दत्त मंदिराच्या प्रवांगामध्ये माननीय आशुतोष दादा हे आज प्रचाराच्या निमित्ताने आलेले आहेत मी आशुतोष दादांना आत्ताच राजभवनने सांगितल्याप्रमाणे हे आश्वासित करतो की प्रभाग नंबर चारकडून त्यांना जास्तीत जास्त लीड शंभर टक्के लीड आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच प्रभा प्रभागामध्ये चार नंबर प्रभागामध्ये फार फारच फार अडचणी होत्या रस्त्याची अडचण होती ड्रेनेजची अडचण होते सर्व प्रकारच्या अडचणी होत्या माननीय आमदार स्नेहलदत्ताई त्यावेळेस त्यांच्या स्थानिक विकास निधीतून पाच ते सहा कोटी देऊन भरपूर आम्ही ऐंशी ते नव्वद टक्के काम केले आता त्याच्यानंतर आमच्या गरिमानगर असेल तिथं दादा ड्रेनेजची लाईन चोकअप झालेली आहे गेले एक ते दीड वर्ष झालं ते ड्रेनेजच्या लाईनमधून सारखं पाणी येतं आणि तिथं त्या एक मारुती मंदिर आहे त्या मारुती मंदिराला जाण्या येण्यासाठी तोच रस्ता आहे फार अतिशय अडचण बिकट परिस्थिती आहे लोकांना तिथं राहणं मुश्किल झालं आहे असंच मागं पूर रेषेमध्ये ज्यावेळेस पाऊस आला त्यावेळेस आपली बँक कॉलनी त्या ठिकाणी पाणी चोकप पाणी पूर्ण त्या टाकळी नाक्यापासून पाणी येतं आणि तिथं जर पाणी येऊन थांबतं त्या ठिकाणी पाणी आल्यानंतर पूर्ण आमची ती बँक कॉलनीचे जे रहिवासी त्यांच्या घरामध्ये पाणी होतं गेले तीन दिवस पाणी होतं तर ते पाणी जाण्यासाठी आपल्याला हायवेच्या काळाने एक ड्रेनेज करावं लागेल व ते मोठ्या पुलापाशी सोडावं लागेल म्हणजे पूर्ण रोडचं पाणी त्या याच्या ड्रेनेजमध्ये जाईल अशा दोन तीन मोठमोठ्या समस्या आहे तर त्या आपल्या माध्यमातून सुटावा असं मी तुम्हाला विनंती करतो आता आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहे हा दीड एकरचा ओपन स्पेस आहे याच्यामध्ये आपल्याला फार मोठं डेव्हलप करण्यासारखं ओपन स्पेस डेव्हलप करू शकतो आपल्या स्थानिक विकास निधीतून आपण आमदार झाल्यानंतर हा आमच्या प्रग प्रभागामध्ये तीन ते चार असे ओपन स्पेस आहे त्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त निधी देऊन ओपन स्पेस डेव्हलप करावे व बाकीचे बी कामं करावे ही तुम्हाला विनंती करतो पण सर्वांना एक सांगतो परत एकदा की येत्या वीस तारखेला कु कुठल्याही प्रकारची गाडीची वगैरे न पाहता आपल्याला भेटल त्या साधनाने जवळच आहे आपल्याला शाळेमध्ये मतदान करायचं आहे प्रत्येकाने आपले घरचं काम समजून आणि आता युतीची उमेदवार आपले दादा आहेत त्यामुळे तो कसली चिंता न करता कसली पर्वा न करता कसला विचार न करता त्या ठिकाणी जाऊन घड्याळाच्या चिन्हा पुढे आपल्याला बटन दाबायचं आहे व दादांना जास्तीत जास्त मताने निवडून आणायचं आहे अशी मी तुम्हाला विनंती करतो धन्यवाद धन्यवादचे लाडके आमदार आणि उमेदवार समोर जरा आदरणीय दादा जास्त मोले कार्यक्रमाच्या अध्यक्ष सोमनाथ उपस्थित लाडक्या बहिणी सर्व अन्नपूर्णावासीय आता विवेकरावनी समस्यात मांडलं आहे समस्या काय मांडत नाही फक्त या रथामध्ये दादांनी जो चालू केलेला आहे तीन हजार कोटीच्या पुढं आणि आता या येत्या पाच वर्षात अजून निधी येईल तर याच्यात आमच्या या प्रभाकाला सामावून घ्या ही एवढीच विनंती आहे आणि तुमच्या नावातच महादेवाचं रूप आहे अशी दादांचा अर्थच असा होतो का अतिशीघ्र प्रसन्न होणार आमच्या प्रभागाला तुम्ही व्हावं आणि मदत करावी आणि वेळ त्याचा वेळ पूर्ण नाही एवढे काम आहे परंतु मी त्याचा जो आहे फक्त जास्तीत जास्त लवकरात लवकर जे उरकतील ते उरकून घेतो सगळ्यात महत्वाचा विषय दादांनी या ठिकाणी जो केला तो पाण्याचा विषय आहे चाळीस कोटी लिटर पाण्याचं तळ दादानी या ठिकाणी बांधून पाच नंबर तलाव आपल्याला तीन दिवसाड पाणी करून दिलं आणि त्यांनी जो दिलेला शब्द वादा की मी तुमच्या डोक्यावरचा हांडा उतरवेल तो दादांनी त्यांच्या हिने पूर्ण करून दिला त्याच्यानंतर आरोग्य सेवेचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल कोविडचा काळ होता कोविडच्या काळामध्ये बरेच लोक आपल्याला सोडून गेले इन्फ्रास्ट्रक्चर कम्प्लीट कोलॅप झालं आरोग्य सेवेचं त्याच्यामध्ये दादानी त्यावेळेसच एक ध्यास घेतला की आपल्याला जे काम करायचं आहे त्याच्यावर काम करावं लागेल कारण गावातले लोक इथून नगर असेल नाशिक असेल त्या ठिकाणी पाठवण्यात येत होते आणि अत्यंत दयनीय परिस्थिती होती त्या परिस्थिती दादानी न डगमगता या ठिकाणी एस एसजीएम कॉलेज असल आणि प्रदर्शन असेल दोन्ही ठिकाणी कोविड सेंटर चालू केलं आणि ते अतिशय म्हणजे कोणतेही पैसे न घेता त्या ठिकाणी आपल्याला सेवा देण्यात आली ज्याच्या घरामध्ये ते, ते रुग्ण होते त्यांना त्यावेळीची धावपळ हि कळत होती आणि त्या दादांचा तो जीव त्या ठिकाणी का होत होता कारण त्यांना सुद्धा स्वतःला सुद्धा तीन वेळा त्या काळामध्ये कोविड झाला परंतु कोणत्याही प्रकारे न डागमागता त्यांनी ते काम तडीच नेलं आणि आपण सर्व या वाईट काळातून बाहेर निघलो त्याच्यानंतर जसजसे दिवस गेले सगळ्यांच्या डोक्यातला विचार निघून गेला काय कोविड गेला काही फरक पडत नाही परंतु दादांनी कोपरगावमध्ये शंभर बेडचं हॉस्पिटल चालू चा केलं उपजिल्हा रुग्णालय त्या ठिकाणी चालू केलं त्यानंतर पोहेगाव त्याच्यानंतर इथं संवनसर या ठिकाणी त्यांनी हे रुग्णालयाचे चा काम चालू केले कारण ज्या त्या ठिकाणी स्ट्रक्चर गरजेचं आहे ते ओळखून त्यांनी सर्व काम केलं त्यामध्ये सगळ्यात महाराष्ट्रामधला दुसरा प्लांट असेल तो ऑक्सिजनचा प्लांट होता ज्यावेळेस ऑक्सिजनची कमतरता होती त्यावेळेस त्या गोष्टीची किंमत कळाली आणि आणि दादांनी जे आहे त्या ठिकाणी लगेचच ऑक्सिजन प्लांट निर्माण करून तो कार्यान्वित केला दादा हे जे असे माणूस आहे की जे रात्री फक्त स्वप्न बघता आणि दिवसा ते पूर्ण करायचं काम करता हे फक्त आश्वास दादाच करू शकता मला असं या ठिकाणी आवर्जून सांगू वाटतं कारण त्या टायमिंग वरती ते काम करणं महत्वाचं असतं टाइम निघून गेल्यावर काम करण्यात काही अर्थ नसतो आणि आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट की या ठिकाणी आपल्या समोरच्या बाजूला इथं वळू माता जे इथं प्रवर्ग आहे इथं या ठिकाणी एम डी सीचं दादा मोठं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे जेणेकरून आपल्या भागामध्ये रोजगार उपलब्ध होतील आणि मोठ्या प्रमाणावरती जे आपल्या भागातले लोक मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात आणि पुन्हा नाशिक आणि बाहेर बाहेर गावी सेटल होतात त्याऐवजी या ठिकाणी ते सेटल होतील आणि महिला आपल्या ज्या आहेत ज्या शिक्षित महिला आहेत त्या कोपरगाव कोपरगावमध्ये दुसरे त्यांच्या हाताला काम नसल्यामुळे ते ये येत नाही लग्न करून येत नाही म्हणजे थोडक्यात असं सांगायचं म्हणजे परंतु या ठिकाणी काम जर तयार झालं तर या ठिकाणी त्या सगळं माईला या ठिकाणी येतील आणि आपलं गाव सुद्धा एकदम सुजलाम सुफलम होईल यात मला काही वाद वाटत नाही दादांचा दादा तेच पण आता वादा आहे कारण आता पाण्याचं काम झालेलं आहे पुढचं काम आहे औद्योगिकीकरण करणं आणि विकासाला चालना देणं ते महत्वाचं काम आपल्या मार्फत होईल याचं मी सर्वांना आश्वस्त करतो आता सांगायला भरपूर आहे ढिगभर आहे पण आता कण भरत आवरयची परिस्थिती कारण झाले पाहुणे वाजून गेलेले आणि लवकर जातं हे संपल त्याऐवजी मग आता थोडक्यात थोडक्या आवरून घेतो दादांनी तर पहिले काम केलं पाण्याचं दुसरं काम केलं आपलं आरोग्य विषयाच दादा हे दोन्ही काम कर्माचे ही परिस्थिती अशी की का हे काम हे दोन्ही कर्माचे श्रीकृष्णने साफ काय की कर्म तुम्हारा कल होगा कर्म मे अगर सच्चाई हो तो क्यों निष्फल होगा हर संकट का हल होगा व आज नाही तो कल होगा लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है सोने को जितनी आग लगे उतना ही वो तेज चमकता है हीरे को जितनी धार लगे उतना ही वो तेज चमकता है मिट्टी का बर्तन तपता है तभी तो आपने धून पे खूब खनकता है सूरज जैसा बनना है तो सूरज जितना जलना होगा नदियों से आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा और हम शिव के बेटे क्यों सोचे कि राह सरल होगा ये संघर्ष जरूर सफल होगा वो आज नहीं तो कल होगा वो आज नहीं तो कल होगा दादा तुम्ही संघर्षमधून हे सगळं तयार केलेलं आहे आणि संघर्षामधून तयार करता असताना आम्हाला माहिती काय परिस्थिती होती पाच नंबर तळ करणं एवढं काही सोपं काम नाही एकशे एकतीस कोटी आणणं हे काही सोपं काम नाही एवढे आमदारे एवढे खासदार आहे एवढे याच्यामधून सुद्धा निधी खेचून आणणं हे काय कोणी याड्या गाबळायचं काम नाही आणि मला मला एकदम या ठिकाणी म्हणजे उर भरून येतं की तुम्ही एवढं हे सगळं कसं करू शकता रात्रीचा दिवस करून तुम्ही हे कामं केलेले मला माहिती मी माझ्या वाढले कामं घेऊन जायचो दादा बघायचे की बाबा हे काय आणलं ये नवीन परंतु आमचा फॉलपही त्या पद्धतीचा असायचा आणि दादा त्या गोष्टीला कधी नाही पण म्हणत नव्हते फक्त दादांना प्रेझेंटेशन पाहिजे व्यवस्थित पाहिजे आणि त्या ठिकाणी काम करण्याची इच्छाशक्ती असलेली माणसं पाहिजे तुम्ही कोणतंही काम घेऊन जा दादा कधी कोणत्या गोष्टीला नाही म्हणत नाही दादांनी या ठिकाणी ज्या वेळेस आम्ही आता सुरुवात केली होती लाडके बहीण योजनेची त्यावेळेस सुद्धा घरोघरी जाऊन आम्ही फॉर्म भरून घेतले आणि सर्वांना कुठल्याही प्रकारचं निशुल्क ते काम करतात निशुल्क काम केलं जातं कुठल्याही प्रकारचं शुल्क घेतलं जात नाही सगळ्यात महत्वाची गोष्ट अपंग बांधवांसाठी दादानी गाडी चालू केली अपंग बांधव असतील मतिमंद असतील त्यांचा हक्क मिळून देण्याचं काम दादा तुम्ही केलेलं आहे हे काही सोपं काम नाही दर महिन्याच्या बुधवारी पहिल्या बुधवारी या ठिकाणावरून गाडी निघते आणि त्या गाडीमध्ये जे मतिमंद असतील अपंग असतील त्या लोकांना घेऊन इथून घेऊन नगरला घेऊन गेलं जातं आणि त्यांचा हक्क त्यांना मिळून म्हणजे त्यांना सर्टिफिकेट मिळून दिला जातं आणि त्यांचा हक्क त्यांना मिळून दिला जातो तसेच अपंग बांधवांना सायकल असेल त्यांचे वाकर असतील हे वेगवेगळ्या माध्यमातून आपण सेवा करत असता याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे दादा तुम्ही एवढं कोपर गावल दिलेलं आहे आता वेळ दादांवर आहे आपण आता मतदानाची रुपी तुमचं मतदान हे आमदारासाठी नाहीये हे तुमचं मतदान हे मंत्रिपदासाठी एवढं लक्षात ठेवा आणि दादाला भरघोस मताने विजय करा एक नंबरचं बटन दाबून एक नंबरची लीडने दादांना विजय कराल अशी मी अपेक्षा बाळगतो दादा दे तो शुक्र आपका ना दे तो कोई मलाल नहीं दादा आपके आपसले है उन फैसलों पे सवाल नहीं धन्यवाद क्या बात बात है क्या है